शेतकरी मित्रांनो, आज आहे बावीस नोव्हेंबर. आज सोलापूर मार्केट इथला बाजारभाव आपल्याला बघायचा आहे. नवीन कांद्याचा लिलाव आता समोर सध्याला चालू आहे. एन एन डी यांचा लिलाव चालू आहे. नवीन कांद्याचा लिलाव कमेंट कसे येतात तसे आपण बाजारभाव नवीन कोण किंवा जुन्या कांद्याचा बाजारभाव मी दाखवतो. चाळीस गाड्यांची आवक आपल्याला वाढ दिसून येते आज सोलापूर मार्केट येथे. मागच्या दोन दिवसापूर्वी जी आवक होती एकशे तीस, एकशे पस्तीस, एकशे चाळीस अशी आवक होती, तशी आवक आपल्याला आज दिसून येत नाही आहे. कारण एक रुपये ते दीड रुपये बाजारभाव आपल्याला वाढ दिसून आल्यामुळं आपल्याला आज आवक वाढ दिसून आलेली आहे. जवळजवळ एकशे सत्तर गाड्यांची एकशे सत्तर गाड्यांची आवक आहे. तर नवीन कांद्याचा लिलाव आणि जुन्या कांद्याचा बाजारभाव आपण बघूया. सहाशे पंचवीस रुपये, सव्वा सहाशे रुपये नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. साडेसातशे रुपये थोडा डॅमेज कांदा आहे. नवीन कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत. एन एन डी यांचा लिलाव चालू आहे. मीडियम साईज आहे, सव्वा सातशे रुपये, साडेसातशे रुपये गेलेला आहे. ओला कांदा होता, पत्ती निघालेला होता नवीन कांदा, आता पुढं वाळलेला आहे. साडेसा आठशे पंच्याहत्तर रुपये चालू आहे, वाळलेला आहे कांदा. तर दोन्ही कांद्याचे आपण बाजारभाव बघूया. आता जुन्या कांद्याकडे जाऊया पुढच्या दोन तीन मिनिटामध्ये. आता सध्याला आपण नवीन कांदा बघतोय, तेवढा एक वक्कल बघून आपण जुन्या चाळीतल्या कांद्याकडे जाऊया. आठशे रुपये, साडेसातशे रुपये असं मीडियम कांदा चालू आहे. नवीन कांदा लिलाव आपण बघत आहोत. करीम शेख नमस्कार. ओके, सातशे रुपये गेलेला आहे. आता आपण जुन्या कांद्याकडे जाऊया. त्याच्या पुढच्या पाच ते दहा मिनिटाच्या नंतर ना परत आपण नवीन कांद्याकडे येऊ. चाळीतला कांद्याचा बाजारभाव आपण बघूया काय आहे.
सत्तर गाडी आवक आहे. आवक
शेतकरी मित्रांनो, मागील दोन दिवसामध्ये पाहिलं तर आपल्याला जी आवक आहे, नमस्कार संतोष काटकर, अ, शेतकरी आहेत, जुने आहेत, ते दररोज व्हिडिओ बघत असतात. आणि आज आपल्याला जी आवक आहे ती एकशे सत्तर गाड्यांची आवक आहे. नवीन कांदा तिथं समोर आहे, नवीन कांदा त्या लाईनमध्ये बघूया. जुन्या कांद्याचा बाजारभाव काय आहे ते आपण बघूया पुढच्या पाच मिनिटामध्ये.
जाणून घेऊयात. लाल नवीन कांदा इथं सुरू झालेलं नाही आणखी आहे, भरपूर आहे लाल कांदा.
ओके, साडेपाच सहाशे रुपये. अ, जुना चाळीतला कांदा जो चालू आहे सव्वा सातशे रुपये चालू आहे. गोल्टी कांद्याचा बाजारभाव चालू आहे, सातशे रुपये चालू आहे गोल्टी कांदा चाळीतला. जुना कांदा बघतोय आपण. गोरख नमस्कार. सव्वा तेरा रुपये पुढचा गोल्टा साईज आहे, चौदाशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, इथं नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. नवीन कांदा माझ्या मागच्या साईडला आहे. साईज बघू शकता तुम्ही. या याला आपल्याला काय बाजारभाव जाणार आहे ते आपण बघूया. साईज आहे. पलीकडे आपण सुरुवातीला बघितलं होतं मीडियम कांदा, जरा ओला कांदा सातशे रुपये आठशे रुपये चालू होता. इथं बघूया काय भाव जातोय. ही लाईन नवीन कांद्याची आहे, आठशे नऊशे हजार रुपये चालू आहे.
एक हजार रुपये नवीन वक्कल आहे. बघूयात हे पण मोठी वक्कल आहे.
ओके, एक हजार रुपये गेलेला आहे. मोठा वक्कल आहे, साईज कांदा मोठा आहे, वाळलेला आहे, ड्राय आहे, नवीन कांदा आहे. बघूया काय जातोय. व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा.
थोडी साईज आहे चांगली.
शेतकरी मित्रांनो, चौदाशे रुपये असा नवीन कांदा गेलेला आहे, एक हजार चारशे रुपये. त्याच्या पुढं पण दोन तीन वक्कल तसेच आहेत, बघूया काय जातोय. ओके, अकराशे रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं बघूया, वाळलेला आहे कांदा, नवीन आहे, मोठी साईज आहे. चौदा रुपये पंधरा रुपयेपर्यंत जाईल असा माझा अंदाज आहे. तुमचा एकदा कमेंट करा.
ओके, साईज आहे कांद्याला सोळाशे रुपये गेलेला आहे, त्याच्या अलीकडचा आठशे रुपये गेलेला आहे. दोन्ही साईज मी तुम्हाला दाखवतो. दोन्ही वक्कलमध्ये आठ आठशे रुपयाचा आपल्याला फरक दिसून आलेला आहे. हा बघू शकता तुम्ही, चिंगळी कांदा आहे, आठशे रुपये गेलेला आहे, नवीन कांदा आहे. आणि याच्या बाजूचे जी वक्कल आहे ही सोळा रुपयापर्यंत गेलेला आहे. कांद्याची साईज बघू शकता तुम्ही आणि निवड बघू शकता. त्याच्यामुळे आपल्याला दोन्ही वक्कलमध्ये आठ आठशे रुपयाचा फरक असा दिसून आलेला आहे. जे दोन लहान कांदे माझ्या हातामध्ये तुम्ही बघत आहात आणि हे जे मावशी आता भरत आहेत ते आठशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. आणि जो साईज आहे आता नवीन दोन हे दो, हे जे दोन कांदे आहेत हे सोळा रुपयापर्यंत आपल्याला बघायला भेटलेलं आहे. फक्त चौतीस लाईक झालेले आहेत, शंभर लाईक करून घ्या, विनंती आहे. आणि इथं गरवा कांदा आहे, गरवा सुद्धा बघूया दोन मिनिटं. गरवा कांद्याचा आठशे रुपये सव्वा आठशे रुपये चालू आहे नवीन गरवा कांदा. सव्वा आठशे रुपये गरवा कांदा चालू आहे. ज्ञानेश्वर जुना कांदा दाखवतो दोन मिनिटं, सर्व कांदा दाखवण्याचा प्रयत्न करू. सव्वा आठशे रुपये ते साडेआठशे रुपयेपर्यंत गरवा कांदा गेलेला आहे. ओके, गोरख जुना कांद्याचा दाखवूया. ही एक वक्कल बघूया, नवीन कांद्याची एक वक्कल बघतो आणि त्याच्या मागच्या लाईनलाच जुना कांदा चालू आहे.
हा सव्वा बारा, हा साडेबारा, पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा. तुम्ही नेते का नाही बघा तुम्ही. हा साडे चौदा, नाही नाही, साडे चौदाशे रुपये. मला कुठे गेले? पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये तेरा.
ओके, पंधराशे रुपये गेलेला आहे.
हाँ, पंद्रह, सोलह, साढ़े सोलह भैया, साढ़े सोलह, साढ़े सोलह जान दे, साढ़े सोलह,
ओके ओके शेतकरी मित्रांनो, जुन्या कांद्याचा लिलाव इकडं अं, गौश यांचा लिलाव चालू आहे. पंचवीस रुपयेपर्यंत हा वक्कल गेलेला आहे. दोन हजार पाचशे रुपयेपर्यंत असा एक लॉट आपल्याला बघायला भेटलेला आहे. पंचवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढचा लिलाव. हो, नमस्कार मालक, कसा? संतोष काटकर, शिरापूर इथून. आता नाव तुमचं पाठ झालंय. पंचवीस ना? ओके. कुठे आहे तुमचा वक्कल? हेच आहे का? हेच आहे. अरे वा, चला ओके, येऊ. पुढं सतरा रुपये चालू आहे.
सत्रह सौ, सत्रह सौ, सत्रह सौ जान दे, जान दे. सत्रह सौ छह करो. हाँ, इक्कीस, बाईस, तेईस, चौबीस, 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 चौबीस,
शेतकरी मित्रांनो, कलर आहे, साईज पण आहे. चोवीस रुपये चालू आहे.
साढ़े चौबीस, पच्चीस सौ, पच्चीस सौ, पच्चीस सौ, पच्चीस सौ, पच्चीस सौ, पच्चीस सौ छह करो.
दुसरी लॉट, तिसरी लॉट आपल्याला बघायला भेटत आहे. सत्तावीस रुपये चालू आहे.
साढ़े सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस,
शेतकरी मित्रांनो, तिसरी लॉट आपल्याला अठ्ठावीस रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. मी जरा लांब थांबून दाखवतो कारण तिथं भरपूर गर्दी आहे. अठ्ठावीस रुपयेपर्यंत परत एक लॉट आपल्याला बघायला भेटलेला आहे.
हाँ, तो ब्रांड है गुरु, तीन हजार के पट्टे वाले दुकानदारी टूटने की गुरु. हाँ, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह लाख दो लाख गए तो डरता नहीं गुरु मैं.
गोल्टी लिलाव चालू आहे साडे पंधराशे रुपये.
साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह भाई को तीन कोट गाला साढ़े पंद्रह करो.
अठ्ठावीस रुपये.
ओके, साडे पंधरा रुपये गोल्टा कांदा गेलेला आहे. आता त्याच्या पुढे साईज आहे.
बाईस, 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 बाईस जान दे, बाईस छह करो.
दोन नंबर गोल्टा कांदा आहे, बावीस रुपये चालू आहे, बावीस रुपये गेला आहे.
हाँ, दो हजार इक्कीस, बाईस, बाईस जान दे, बाईस छह करो. हाँ, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, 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 बारह जान दे, बारह छह करो.
लोकलची कांदा हा येवला
हाँ, दो हजार इक्कीस, साढ़े इक्कीस, बाईस, चौबीस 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 के करो. हाँ, एक हजार ग्यारह
परत एक आपल्याला चोवीस रुपयाचा लॉट बघायला भेटलेला आहे. भरपूर लॉट आपल्याला वीस रुपये, बावीस रुपये, चोवीस रुपयेपर्यंत आज मार्केटमध्ये दिसत आहे. अठ्ठावीस रुपयेपर्यंत परत एक आपल्याला लॉट बघायला भेटलेला आहे. जुन्या कांद्यातला चाळीतला कांदा जो आहे तो आपल्याला चोवीस रुपये, अठ्ठावीस रुपयेपर्यंत दोन ते चार लॉट बघायला भेटलेले आहेत.
हाँ, ग्यारह के करो. हाँ, ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, चौदह, पंद्रह के करो. हाँ, पाँच, छः, सात, सात सौ के करो. हाँ, चार, पाँच, पाँच सौ के करो. हाँ, पाँच, छः.
योगेश आता लिलाव चालू आहे, यांच्याकडेच आपल्याला अठ्ठावीस रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे, पंचवीस रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे, चोवीस रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे, बावीस रुपयेपर्यंत सुद्धा बघायला भेटलेला आहे.
हाँ, एक हजार के करो.
शेतकरी मित्रांनो, आज आवक असताना आपल्याला अ, एवढा फरक अ, पडलेला नाही आहे, कमी सुद्धा झालेला नाही आहे बाजारभाव किंवा वाढलेला सुद्धा नाही आहे. कालच्याप्रमाणे दोन दिवसाप्रमाणे जसा आपल्याला बाजारभाव दिसून येत होता तशा प्रकारे आपल्याला बाजारभाव दिसून येते जुन्या कांद्यामध्ये. फक्त मी जुन्या कांद्याचं सांगतोय, जसा दोन दिवसापूर्वी बाजारभाव आपल्याला दिसून आला होता पंचवीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये काही वक्कल क्वचित लॉट सांगतोय, तसंच क्वचित लॉट आज सुद्धा आपल्याला बघायला भेटलेला आहे. सत्तावीस रुपये, पंचवीस रुपये आणि अठ्ठावीस रुपयेपर्यंत दोन ते तीन लॉट गेलेले आहेत. म्हणजे आपल्याला आज चाळीस गाड्यांची आवक वाढलेली आहे. एकशे सत्तर गाड्यांची आवक होती. काल परवा दोन दिवसापूर्वी गोष्ट जरा वेगळी होती, कारण आवक कमी होती म्हणून आपल्याला ला-, आ-, वाटला होता, एक असं वाटलं होतं की आवक कमी आहे, एकशे चाळीस गाड्यांची आवक आहे म्हणून आपल्याला पंचवीस रुपये, अ, सत्तावीस रुपये असे काही लॉट गेले असतील असं वाटलं होतं. पण अ, आवकचा एवढा परिणाम आपल्याला दिसत नाही आहे. अ, उलट अ, स्थिर आहे बाजारभाव. आज परत अ, अठ्ठावीस रुपयेपर्यंत एक वकल गेलेला आहे, पंचवीस रुपयेपर्यंत दोन लॉट गेलेले आहेत, दोन दोन हजारचे चार लॉट गेलेले आहेत. बघूया पुढचा बाजारभाव. जुन्या कांद्याचं मी सांगतोय.
छब्बीस के करो, बारह सौ के करो, सात सौ के करो.
ओके, सव्वीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. इथला लॉट बघू शकता तुम्ही, हा दोन दोन हजार रुपये, बावीस बावीस रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. कांद्याला साईज आहे, घट्ट कांदा आहे, निवड व्यवस्थित आहे, चाळीतला कांदा आहे. बघूया हा का जातोय. थोडा पिवळा पडलेला आहे. मी अगोदरच लांब थांबतोय कारण फास्ट लिलाव होतोय आज, लिलाव जास्त, आवक जास्त आहे. एकाहत्तर लाईक झालेले आहेत. तसंच सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, लाईक करत चला व्हिडिओला.
हाँ, एक हजार के करो.
ओके, जो आपण बोललो होतो तो वक्कल बघूया पुढं. साडे तेरा रुपये चालू आहे.
साढ़े बारह, तेरह, तेरह सौ दो आलिया आलिया आलिया
काजळे आलेले कांदे आहेत, डॅमेज कांदे आहेत, माल व्यवस्थित नाही आहे.
काजळी आहे, विचारून देतो. तेरह दो तेरह के करो चौदा पंधरा
ओके, काजळे आलेला कांदा होता, थोडा डॅमेज मिक्स कांदा पडला होता. शेतकऱ्यांना विचारून तेरा रुपये असं आउट केलेला आहे, कांदा सोडलेला आहे.
सत्रह दो सत्रह के करो
त्याच्या पुढचं सतरा रुपये गेलेला आहे.
करो हाँ चार सौ के करो हाँ एक हजार के करो हाँ एक हजार के करो हाँ ग्यारह बारह तेरह चौदह पंद्रह के करो सत्रह अठारह उन्नीस के करो हाँ पंद्रह सोलह सत्रह सत्रह के करो बारह सौ के करो.
मीडियम गोल्टी चारशे रुपये गेलेला आहे.
कोण शेतकरी शेतकरी कोण आहे? हाँ पाच सौ के करो.
ओके, आता आपण हिरा ट्रेडर्स यांच्या लिलावाकडे जाऊया. जरा कमेंट वाचत नाही आहे कारण वक्कलकडे बघायचं आहे मला, कांदा बघायचा आहे, साईज बघायचा आहे, काजळे आलेला आहे का, डॅमेज आहे का, तसं तुम्हाला सांगावं लागतं. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांचं कमेंट हे वाचता येत नाही आहे, त्याच्यामुळं बघूया इथला हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव बघूया. नवीन कांद्याकडं जायचं आहे का एकदा कमेंट करा. तसंच सनी, योगेश, भरत सर्वांचा कमेंट आहे की कोणाचा लिलाव आहे. तर सुरुवातीला घंटा वाजतो तिथून लिलावाला सुरुवात होते, त्याच्यामुळं आपण सुरुवातच तिथून करत असतो. तर मोहम्मद गौस यांचा लिलाव होता, त्यांचा बाजारभाव आपण बघितलेला आहे. दररोज आपण जवळजवळ चार पाच आडत व्यापाऱ्यांचा बाजारभाव मी दाखवत असतो. आता बघूया दुसऱ्या व्यापाऱ्यांचा, कारण आपण सुरुवातीला तिथून दाखवतो कारण तिथला क्वालिटी कांदा असतोय, सुपर माल असतोय, आपल्याला बाजारभाव लगेच आपल्याला कळून येतोय. तर इकडे हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव चालू आहे. मीडियम गोल्टी कांदा आहे, बघूया काय जातोय. बरं, नवीन कांदा दाखवायचा का एकदा कमेंट करा. नवीन कांद्याकडे जाऊया आपण. भरपूर शेतकरी जे अर्ध्याच्या जवळ नवीन कांदा बघण्याचा प्रयत्न आहे. बघूया नवीन कांदा असला की मी तुम्हाला नवीन कांदा दाखवतो. इथं गरवा कांदा आहे, गरवा झालेला आहे लिलाव.
भरत नवीन कांद्याकडे आलोय मी. अजून नवीन कांदा इथं सुरू नाही आहे, इथं जुना कांद्याचा चालू आहे. बघूया, नवीन कांदा आपण सुरुवातीला बघितलेला आहे. व्हिडिओ जरा मागे घेऊन बघू शकता नवीन कांद्याचा लिलाव. परत मी बघतोय नवीन कांदा कुठे आहे का, बघूया. मी जातोय नवीन कांद्याकडे जातोय, दोन मिनिटं थांबा. हा गरवा नवीन कांदा इथला लिलाव बहुतेक झालेला आहे. आपण जुना कांदा जेव्हा दाखवत होतो तिथं त्याच वेळेस हा गरवा नवीन कांदा लिलाव झालेला आहे. बघूया, नवीन कांदा एकदम पलीकडं असेल बहुतेक, तिकडं जातोय मी. तरी पण आपण सुरुवातीला बघितलेला आहे सातशे रुपये, आठशे रुपये आणि काही लॉट आपल्याला अलीकडच्या लाईनमध्ये चौदा रुपये, पंधरा रुपयेपर्यंत गेलेले होते नवीन कांदा. ओके, या नवीन कांदा लिलाव अजून उशिरा आहे, तोपर्यंत आपण इथला कांदा बघायचा आहे का एकदा? जुना कांदा आहे हा. हो नमस्कार, बोला ये. कदम अण्णा यांचा लिलाव चालू आहे डाव्या साईडला. नवीन कांदा दिसलेला नाही आहे, आहे पण कमी प्रमाणात आहे. तिकडचा लिलाव बहुतेक झालेला आहे. ओके, बाराशे रुपये पत्ती निघालेला कांदा गेलेला आहे, जुना कांदा आहे. ओके, नवीन कांदा बघायचा आहे का एकदा कमेंट करा. आपला व्हिडिओचा हे पण झालेला आहे, ड्युरेशन झालेलं आहे. लवकर नवीन कांदा दिसत नाही आहे.
ओके शेतकरी मित्रांनो, एकदा कमेंट करा, काही अजून प्रश्न आहेत का तुमचे? म्हणजे नवीन कांदा मी दाखवण्याचा प्रयत्न करत होता, पण जास्त नवीन कांदा दिसलेला नाही आहे. जवळजवळ आज आपल्याला दोन ते तीन लॉट कालच्या प्रमाणे, परवाप्रमाणे तसाच बाजारभाव, सेम बाजारभाव दिसलेला आहे. इकडे बघू शकता तुम्ही, नवीन कांदा आहे. इथंपर्यंत लिलाव यायला उशीर लागतोय, म्हणजे जवळजवळ एक तासाच्या वर व्हिडिओ लाईव्ह करावं लागेल तेव्हा आपल्याला नवीन कांदा जास्त प्रमाणात लिलाव होताना दिसतोय. कारण आतमध्ये सुरुवातीला ज्या व्यापाऱ्यांकडे आलेला आहे चाळीतला कांदा, जुना कांदा आलेला आहे, त्याच्यामुळं तो जास्त आपण बाजारभाव दाखवलेला आहे. एक दोन लॉट आपल्याला. तर आता मी बाजारभाव सांगतो आजचा कसा गेला. तर चोवीस रुपये आणि पंचवीस आणि सत्तावीस असे फक्त काही लॉट आपल्याला बघायला भेटलेले आहेत. काही दोन तीन लॉट गेलेले आहेत. आणि डबल पत्ती एक नंबर क्वालिटीचा कांदा आपल्याला कालच्याप्रमाणे स्थिर दिसलेला आहे. नवीन कांदा आज सोलापूर मार्केट येथे चौदा रुपये सोळा रुपयेपर्यंत गेलेले आहेत. साईज असलेल्या कांद्याला सांगतोय, फक्त साईज असलेल्या कांद्याला चौदा रुपये ते सोळा रुपये गेलेला आहे. आणि एकदम मीडियम जो तीन नंबर आहे तो चारशे पाचशे गेलेला आहे. त्यानंतरनं सरासरी जो मार्केट आहे तो आठ रुपयापासून बारा रुपयापर्यंत गेलेला आहे. सागळे लहू यांचा कमेंट आहे, अनिल भाऊ जुना कांदा दाखवा. जुना कांदा मी सागळे दाखवलेला आहे, दोन्ही कांदे मी मिक्स दाखवलेला आहे. इथं खलिफा यांचा लिलाव चालू आहे, दोन मिनटं थांबा, एवढा आपण लाईव्ह बाजारभाव बघूया. नवीन कांदा बघायचा असेल तर दोन मिनटं थांबा. इकडं बहुतेक हे गॅप का बरं दिलेत माहीत नाही, कारण इथून इथंपर्यंत याच्या पलीकडं नवीन कांदा आहे, तो खलिफा यांचा असेल तर आपण त्यांचा बाजारभाव दाखवूया.
पाँच सौ रुपये, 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 पाँच सौ रुपये। एक हजार रुपये, एक हजार पचास, तेरह सौ, ग्यारह सौ पचास, बारह सौ, बारह सौ पचास, तेरह सौ, तेरह सौ पचास, चौदह सौ, चौदह सौ।
भरत पाटील नमस्कार. भरत मालक कसा आहे? जरा लाईव्ह असल्यामुळं मला इकडं डावीकडं उजवीकडं बघावं लागतंय. व्यापारी ऐकतात, त्यांना नमस्कार करावं लागतंय आणि म्हणजे कोणाला गैरसमज वाटायला नाही पाहिजे की बघून असंच चालला, किंवा मला लिलाव दाखवत असताना तुमचे जे मी नावं घेतो किंवा अर्धे नावं घेतो, आडनाव घेत नाही, तर मला कांदे बघून साईज बघून सरासरी चाललाय का, तीन नंबर कांदा आहे का, हायेस्ट सुपर क्वालिटी आहे का, कांद्याकडं बघत वक्कलकडं बघत मला लाईव्ह करावं लागतं. त्याच्यामुळं ठीक आहे ना, नाव घेतलं काय आणि आडनाव घेतलं काय आणि एकच आहे ना. नवीन कांद्याचे रेट दाखवा. टांगी चौऱ्याहत्तर चौपन्न दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही जाऊन बघू शकता. आडत मालकाचे मुलाखतीचे व्हिडिओ बनवा. Mumbai caps Vishal three eight nine eight. Okay, प्रयत्न करू बनवू. सागळे लहू मनीष भाऊ जुना कांदा दाखवा. सागळे भाऊ मनीष भाऊ नाही, अनिल आत्ता तर नाव तुम्ही कमेंट केलं होतं. ओके, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला इतर शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही शेअर करता आणि लाईक करा, कारण लाईक केल्यावर जरा माहीत असेल तुम्हाला, आणि कमेंट केलं तर नाव येतंय, लाईक केल्यावर नाव दिसत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. तर भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. उद्या ओके, उद्या सुट्टी आहे रविवार असल्यामुळं. नवीन कांदा बाजारभाव काय आहे? प्रवीण यांचा कमेंट आहे, नवीन कांदा बाजारभाव काय आहे? प्रवीण, मी आता शॉर्टमध्ये सांगतोय. सरासरी मार्केट आपल्याला आठ रुपयेपासून बारा रुपयेपर्यंत दिसलेला आहे. क्वालिटी कांदा, साईज कांद्याला, नवीन कांद्याला, ड्राय असलेला वाळलेला कांदा तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपयेपर्यंत गेलेले आहेत. सुरुवातीला तुम्ही बघू शकता, बाजारभाव बघितला नसेल किंवा लाईव्ह ऑप्शन ऑडिओ हे बघायचं असेल लिलाव, तर तुम्ही थोडं व्हिडिओला मागे घेऊन बघू शकता. लिलाव दाखवलेला आहे नवीन कांद्याचा पण. रामदास धन्यवाद, thank you. तर आता व्हिडिओला थांबवतोय, भेटू सोमवारच्या व्हिडिओमध्ये. काही अपडेट असेल तर संध्याकाळी किंवा उद्या रविवारी टाकेन. तोपर्यंत जय जवान जय किसान.